जेव्हा आपल्याला प्रेग्नन्सी प्लॅन करायची आहे, तेव्हा आपल्याला पहिल्यांदा डॉक्टरला व्हिजिट केली पाहिजे. डॉक्टरला सगळी हिस्ट्री आपल्याला सांगितली पाहिजे. आपल्याला पहिली काही मेडिकेशन्स चालू आहे का, आपल्याला diabetes, BP, heart disease, kidney problem असं काही आहे का, किंवा कुठलाही काही प्रॉब्लेम आहे का की त्यासाठी आपण गोळ्या घेतो आहे. फॅमिलीमध्ये जेनेटिक डिसीजची हिस्ट्री असते, ती डॉक्टरला सांगितली पाहिजे. डॉक्टर तुम्हाला काही ब्लड टेस्ट लिहून देतात, ते अतिशय इम्पॉर्टंट असतात. आपल्या शरीरात काही कमी आहेत का ते बघत असतात, काही हार्मोनच्या टेस्ट करत असतात, काही व्हॅक्सिनेशनची आपल्याला गरज आहे का ते डॉक्टर सांगतात. AMH सुद्धा करतात, म्हणजे त्यातून डॉक्टरांना कळतं की आपल्याला किती पटकन प्रेग्नन्सी प्लॅन केली पाहिजे आणि आपली फॅमिली कंप्लीट केली पाहिजे. का एखादं वर्ष पुढं नेलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण AMHवरून आपल्याला कळतं की आपल्या शरीरामध्ये अंड्यांचा किती साठा आहे. त्याचबरोबर डॉक्टर आपल्याला सप्लिमेंट्स देतात, folicacid, B12, vitaminD3. आणि त्याचबरोबर जर ब्लड टेस्टमध्ये काही डेफिशियन्सीज असतील तर त्या रेक्टिफाय डॉक्टर करतात, जसं की थायरॉईड, प्रोलॅक्टिन जर जास्त असेल तर ते करेक्ट करतात, कारण अंड्यांची क्वालिटी चांगली होण्यासाठी प्रोलॅक्टिन नॉर्मल लागतं. त्यामुळे आपल्याला जर healthypregnancy हवी असेल तर आधी आपल्याला डॉक्टरला नक्की भेटायला पाहिजे, सप्लिमेंट सुरू केली पाहिजे आणि ब्लड टेस्ट करून घेतले पाहिजे.